जिल्ह्यात एकही पुढारी दाखवून द्या ज्यांनी लोकहिताच्या योजना स्वतःहून आणल्या माजी मंत्री डॉक्टर विजय कुमार गावित यांचं वक्तव्य विरोधकांनी तक्रारी करीत लोकहिताची योजना बंद केल्याचं काम केलं असा घणाघात डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केला जिल्ह्यात एकही पुढारी असा दाखवून द्या ज्यांनी लोकहिताच्या योजना आतापर्यंत स्वतःहून आणून दिल्या जिल्ह्यात आमच्या परिवाराशिवाय कुठल्याही पुढाऱ्यांना एकही योजना देण्याचं काम केलं नाही ने। परंतु नेहमीच आम्ही नागरिकांसाठी राबवत असलेल्या लोकहिताच्या योजनांना तक्रारी करून बंद पाडण्याचं काम विरोधकांनी केलंय असा घनाघात आरोप राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विजयकुमार कुमार गावित यांनी नंदुरबार तालुक्यातील भालेर या गावी जनतेशी संवाद या कार्यक्रमादरम्यान केला आणि आम्हाला काय वाटतंय की तुम्हाला दिलं तर आम्हाला आनंद आहे आणि म्हणून आम्ही देतो तुम्ही सांगा बरं इतके वर्ष आहे आमचे वडीलधारी मंडळी बसलेली आहे तर एक असा पुढारी दाखवून द्या मला की तुम्हाला शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला मदत केली एक पुढारी दाखवून द्या जिल्ह्यामधला काय आहे त्यांना काही करायचं नसतं काही योजना झाल्या तर त्याच्या तक्रारी करायच्या आम्ही शेतकऱ्यांना विहिरी दिल्या तेव्हा हो, तक्रारी केल्या संजय नेराजाच्या योजना दिल्या तेव्हा हो, तक्रारी केल्या भांडे द्यायला सुरुवात केली तिथे तक्रारी केल्या गाय दिल्या त्याला तक्रारी करायचं काय हो करत तर नाहीच होता था। पण थांबवायचं था काम करायचं था योजना तर ही ही वृत्ती असते पुढाऱ्यांची आम्ही आम्ही अडथळा करत नाही त्याने एखादं चांगलं काम करत असेल आम्हाला बी पत्र लिहितायचं पण आम्ही अडवत नाही जाऊ द्या लोकांच्या हितासाठी आहे लोकांना मदत होते तर ह्या ह्या दृष्टिकोनातून आम्ही बघतो आणि म्हणून हे जे काही राहिलेलं आहे काय तुमच्या अडी अडचणी असतील म्हणून मी हे सुरू केले ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी योगेश पवार नंदुरबार